हा, मी डाव मी डायरेक्ट गॉगल ग्लासच लावतो.
चला आता आम्ही निघतोय बीचवरती जायला. तर बसलो थोडा, निघालो, नाश्ता बिश्ता केला आणि निघतोय आता बीचवरती. Tata bye bye.
पाठी घे, पाठी घे. तू आहे.
अरे ट्रॅफिक जाम, घराजवळ ट्रॅफिक जाम झालाय. आता आपण मागवलाय समोसा, समोसा मागवलाय. सकाळची वेळ आहे, बीचवर जातोय, समोसा खाऊन निघणार आम्ही. इकडे मार्केट आहे या साईडला. गरमागरम समोसा आले, वाफ येते,
वाफ यायची कमी तिकडे तिकडे.
ढगाला बसतोय. इकडे मालवणी शिकवतोय, इकडे बघा प्रत्येक मालवणी शिकवतोय याला. आपण नाश्ता केलाय, नाश्ता करून झालाय. आता आम्ही निघतोय बीचवरती. या हॉटेलमध्ये थांबलो होतो आपण, इथे नाश्ता केला आणि चाललोय. इकडे आदित्य येतोय या साईडला. इकडे मार्केट बघतोय, पूर्ण मार्केट आहे. हे कोणतं आहे रे? पाच ना काय बोलतो त्याला? मापन. ते मापन आहे, मापन मार्केट आहे. आता आम्ही चाललोय वाळवलकर रिसॉर्टला, वाळवलकर अंकिता ताईच्या रिसॉर्टला चाललोय. पाठीमागे बघा समोर तर तिकडे आहेत. ए व्हिडिओ कॉल चालू आहे तिकडे, ब्लॉगिंग चालू आहे कुठेतरी, तिकडे ब्लॉगिंग चालू आहे. तिकडे बघा पाठी आहे ना, हे वाळवलकर रिसॉर्ट आहे. आम्ही बाहेर थांबलोय. तिकडे आतमध्ये रिसॉर्ट आहे, इथे लिहिलंय, दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे का ना ते? हो, इथे वाळवलकर रिसॉर्ट बीच. नमस्कार काका.
आलात कुठून?
आम्ही मापन.
आपण बघा ना इकडे बघायला काय.
जाऊ ना?
हो बिंदास.
चप्पल घाल.
चालतंय, सगळं चालतं. फक्त घरात चप्पल घालून नाही चालत.
हा.
ठीक आहे, बाहेरचीच घाल.
हे इथे पूर्ण घर आहे असं. या साईडला बघा फ्लाइंग एज. हे काय वाळवलकर बीच रिसॉर्ट, हे रिसॉर्ट आहे.
हा, सेल्फी पॉइंट आहे, घर आहे,
आणि हे घर आहे. या साईडला बघा हे घर आहे आणि इकडे रिसॉर्ट आहे.
सेल्फी पॉइंट आहे.
सेल्फी पॉईंट पण आहे तिकडे.
काय
ते फोटो काढूया आपण तिथे.
सर्वांचा
आता आम्ही नदीकडे चाललोय. ते नदी पण आहे घराच्या साईडला. इकडे हे रिसॉर्ट आहे, घर पण आहे तिथे. इकडे बघा. आणि इकडून असं नदी आहे, या साईडला नदी आहे. काय आहे?
हे कसं आलंय?
हा रे, एकदम वाकडंच आहे नारळ. हे बघा, म्हणजे इकडे नदी आहे मोठी. घराच्यातून आम्ही खाली आलो अंगणातून. आणि इकडे बघा नदी आहे. इथे बोट पण लागले, ते बोट पण चाललंय पुढे बघा, जवळ आहे एकदम. ते बोट लागलंय, तिकडून बोट चाललेत.
ही जागा लक्षात ठेव फक्त
तर तिथून बोट चाललेत.
डोंगरावर जायचंय नंतर. त्या डोंगरावरून जाताना थांबूया, पण ऐकते आणि काका फोटो नाही काढायचे का?
तारखेला थांबे का जरा फोटो रील बनव.
हे बघ, हे सुनामी आयलंड आहे.
हा काढू ना.
कुठले?
माड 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 माड. तो भोगव्याचा डोंगर, ह्या डोंगराच्या त्या साईडला भोगवा. आपण इथूनच जाणार, जाताना जाताना हा स्पॉट वरून बघूया, इथे दिसतोय.
इथे ड्रोन पाहिजे होता, उडवलं असं.
बघा इकडे अंकिता जायचं घर आहे आतमध्ये. आणि इकडे रिसॉर्ट आहे, त्यांचाच रिसॉर्ट आहे. झोपाळा बघा कसा बांधलाय या साईडला.
अजून काय इथं फिरण्यासारखं?
हे अंकिता ताईचे पप्पा आहेत पाठीमागे.
नाही, लावायला देत नाही आता.
आम्ही त्यांच्यासोबत फोटो काढलाय, तुम्हाला दाखवतो फोटोमध्ये.
फोटो लावायला देत नाही लोक.
अंकिता इथे नाही आता, बाहेर आहे. त्यांचे पप्पा भेटले आम्हाला.
युट्यूबवरती.
आमच्या रिसॉर्टला भेट दिलीत, आनंद.
आम्हाला पण मस्त वाटतं तुम्हाला भेटून. आम्ही निघालो, चाललोय बीचवरती. अंकिता ताई नाही घरी, आम्ही निघालो इथून त्यांच्याकडून, त्यांना भेटून निघालो पप्पांना त्यांच्या.
पुढे जाऊया चल.
आता आम्ही आहेत बीचवरती आहे.
नाही.
आम्ही अंकिता ताईच्या इथून आलो आतमध्ये आणि बीचवरती आहे. आणि इकडे बघा, हे पाठीमागे पूर्ण बीच आहे. इकडे ह्या साईडला जेटी लागले बघा. इकडे जात सर्व, हे सर्व पॅराग्लायडिंग वगैरे करायला जातात बघा. हे सर्व बोटी सुनामी आयलंडला जातात. आणि आम्ही आलोय इकडे फोटो काढायला. ते तिकडे फोटो वगैरे काढले. इकडे मस्त बीच, स्वच्छ बीच आहे एकदम. आता आम्ही आलोय बीचवरती, तारकर्ली बीचवरती आलोय आम्ही.
तारकर्ली.
पाठीमागे समुद्र, भयानक लाटा आहे तिकडे. दुपारची वेळ आहे, लाटाची हे बघा, मोठ्या लाटा आहेत खूप. अभि भिजतोय, ए भिजार भिजार साहिल, ऊन आहे खूप. या साईडला बघा मस्त लाटा येतात. लाटांची रेंज खूप मोठी आहे, उंच आहे. या साईडला बघा, ते बघा लाट येते बघा, किती मोठी लाट येते बघा. आणि आली ते आता मोठे येईल. आम्ही इकडून आलो, असं देवबाग करून आलो. या साईडला देवबाग होता, असं असं आलो इकडे आणि ते बीचकडे आतमध्ये आलो. तिकडे बोटी चालल्यात, हे बघा, फिशिंग करायला चालल्यात आतमध्ये. आतमध्ये पण आहेत तिकडे, तिकडे पण आहेत, दिसतात थोड्या थोड्या. मासे पकडायला चाललेत. पाण्याचा स्लोप बघा किती पाय.
हे कशाचं काय त्या मंदिराकडे होतं ना, बघितलं डायरेक्ट डोंगरावर होता. किती जवळ हा देवबाग, हा देवबाग.
इकडे बघा आयलंड आहे या साईडला.
तिथे होतं ना मंदिराजवळ.
इकडे आयलंड काय काय लोक आहेत बघा. साईडून चारी बाजून पाणी आहे आणि मध्ये आयलंड आहे थोडंसं. बोटी घेऊन आलाय, बोटी घेऊन आलाय. हे बघा इथे पण आयलंड आहे एक, इथे पण आहे. हे कोणतं आयलंड आहे? हे कोणतं आयलंड आहे? Bhogwe beach.
दिसतंय इथून, इथून नाही दिसणार, दिसतंय.
Bhogwe beach लागतं ना? हा एक मिनिट.
बरं वाटतंय जरा. फोटो काढता आमच्या तिकडनं जरा.